गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विधानसभा निवडणुकीत उत्तम जानकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मैदानात उतरले. माळशिरस तालुक्याच्या राजकारणात उत्तम जानकर आणि मोहिते पाटील यांच्यातील राजकीय हाडवैर मागील पंचवीस वर्षापासून संपूर्ण जिल्हा पाहत आलेला आहे. मात्र लोकसभा निवडणुकीवेळी उत्तम जानकर यांनी मोहिते पाटील यांना पाठबळ देण्याचा निर्णय घेतला. विधानसभेच्या उमेदवारीबरोबरच मोहिते पाटील यांचा पाठिंबा मिळवण्यात ते यशस्वी ठरले. उत्तम जानकर हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास त्यांचे समर्थक व्यक्त करीत आलेले असतानाच महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी जोरदार झुंज दिली आणि सतराव्या फेरीपर्यंत उत्तम जानकर यांना घाम फोडला होता. तेरा हजाराच्या जवळपास फरकाने उत्तम जानकर विजयी देखील झाले. मात्र या मतदारसंघात उत्तम जानकर यांच्या विजयापेक्षा राम सातपुते यांनी एकाकी लढत देत बीडचे पार्सल अशी टर उडवली गेली होती, तरीही आपण या ग्राउंडवर चांगली बॅटिंग करतो हेच दाखवून दिलं अशी चर्चा झाली. आता मोहिते पाटील आणि उत्तम जानकर हे मारकडवाडीतून दीडशे मतांनी राम सातपुतेंना मिळालेल्या लीडला पुढं करीत ईव्हीएमवर खापर फोडत आहेत असा आरोप राम सातपुते हे करताना दिसून येत आहेत. आज शरद पवार हे मारकडवाडीत आलेले असता या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांच्या फ्लेक्स बोर्ड लावण्यावरून मोठा वाद झाल्याचं दिसून आलं.
लावते लावते लावत्या. त्याचं हागायचं,मुतायचं बंद करू तुम्ही नाटक करू नका.
दादा, प्रकरण काय?
बोर्ड समोर लावते बोर्ड.
कुठला बोर्ड आहे तुमचा?
आमचा बीजेपीचा मुख्यमंत्री.
सर्व ग्रामस्थ महिला यांना विनंती आहे, या ठिकाणी समोर सर्वांनी बसून घ्यायचं आहे, स्थानापन्न व्हायचं आहे.
स्वागताचा बोर्ड आहे ते.
मान्यवरांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
दाबण्याचा प्रयत्न करते ती.
तरी आपण सर्वांना विनंती आहे, सर्वांनी समोर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे, बसून घ्यायचं आहे.
पेपर घेतलं तर बाराशे
या संवाद मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित सर्वांना विनंती आहे.
सगळी बाहेरची पुढे.
प्रयत्न करतात.